नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं I T I Shaikh sir या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी आज आपल्याला पाहायचं आहे I T आयची प्राथमिक गुणवत्ता यादी या ठिकाणी लागलेली आहे, तर तुमचा प्राथमिक गुणवत्ता यादीमध्ये नंबर किती आहे. चला तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आपलं, जेणेकरून तुम्हाला याची डिटेल्स आणि संपूर्ण माहिती मिळेल आणि तुम्ही स्वतः तुमच्या मोबाईलवरून कशा पद्धतीने या ठिकाणी सर्च करू शकता हे या ठिकाणी या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. मित्रांनो, I T आयची प्राथमिक गुणवत्ता यादी या ठिकाणी लागलेली आहे. बघा, ते जर तुम्हाला त्या ठिकाणी जाणून घ्यायचं असेल तर सर्वप्रथम तुम्हाला या ठिकाणी admission dot G V D V E T dot G O V dot in या ऑफिशियल वेबसाईटला तुम्हाला यायचं आहे. या ठिकाणी जसंही आल्या तुम्हाला तुम्हाला अशा प्रकारचं काही इंटरफेस तुम्हाला या ठिकाणी दिसेल. बघा, या ठिकाणी जर बघितलं आपल्याला राईट साईडला Candidate Login या ठिकाणी दिसेल, तर तुम्हाला सर्वप्रथम कॅन्डिडेट लॉगिनला या ठिकाणी क्लिक करायचं आहे आणि खाली रजिस्टर कॅन्डिडेट या ठिकाणी क्लिक करायचं आहे. जसे तुम्ही रजिस्टर कॅन्डिडेटला क्लिक करता काही अशा प्रकारचा इंटरफेस तुमच्या समोर येईल. बघा, ज्यावेळेस तुम्हाला या ठिकाणी कॅन्डिडेट लॉगिन करायचे असते तर ज्यावेळेस तुम्ही अप्लिकेशन फॉर्म भरलेला आहे त्यावेळेस तुम्हाला ओ टी पीच्या नंतर तुमच्या मोबाईलमध्ये डी व्ही ई टी या नावाने एक एस एम एस आलेला आहे, ज्याच्यामध्ये तुमचा रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड या ठिकाणी आहे. तर बघा, तो बघायचा आहे तुम्हाला आणि जशाच्या तसं या ठिकाणी तुम्हाला टाईप करून घ्यायचं आहे. रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड टाकल्याच्या नंतर तुम्हाला वर कॅप्चा जसा दिसतो जशाच्या तसा तुम्हाला या ठिकाणी टाईप करून घ्यायचा आहे. मित्रांनो, रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड टाकून तुम्ही लॉग इन केल्याच्या नंतर काही अशा प्रकारचा इंटरफेस तुम्हाला या ठिकाणी दिसेल. बघा, प्राथमिक गुणवत्ता यादी जाणून घेण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी सर्वप्रथम ॲडमिशन ॲक्टिव्हिटीमध्ये क्लिक करायचं आहे. जसे तुम्ही ॲडमिशन ॲक्टिव्हिटीमध्ये क्लिक करता त्यावेळेस तुम्हाला खाली application merit and admission status या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. जसे तुम्ही या ठिकाणी क्लिक करता मित्रांनो, काही अशा प्रकारचा इंटरफेस तुम्हाला या ठिकाणी दिसेल. तर बघा, सर्वप्रथम या ठिकाणी कॅन्डिडेटची डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहे, ज्याच्यामध्ये तुमचा या ठिकाणी रजिस्ट्रेशन नंबर दिसेल, त्याच्यानंतर तुमचं या ठिकाणी कॅन्डिडेटचं नाव दिसणार आहे, त्याच्यानंतर तुमचं जिथून दहावी झाली आहे त्या ठिकाणी होम डिस्ट्रिक्ट तुम्हाला या ठिकाणी दिसेल आणि तुम्ही कोणत्या कॅटेगरी फॉर्ममध्ये भरलेले आहे ते या ठिकाणी दिसणार आहे. त्यानंतर मित्रांनो, जसे तुम्ही थोडंसं स्क्रॉल करता त्यामध्ये या ठिकाणी बघा ॲडमिशन दोन हजार चोवीस ॲप्लिकेशन कन्फर्मेशन स्टेटस, तर यामध्ये बघा तुमचं या ठिकाणी application filled up and submitted या ठिकाणी यस दिसणार आहे, ॲप्लिकेशन कन्फर्म कन्फर्म या ठिकाणी तुम्हाला यस दिसणार आहे, त्यानंतर ॲप्लिकेशन फीस पेड तुम्हाला यस दिसणार आहे आणि ज्या दिवशी तुम्ही ॲप्लिकेशन कन्फर्म केलेले आहे त्या ठिकाणची तुम्हाला या ठिकाणी date दिसणार आहे. तर बघा, जी काही प्रोव्हिजनल या ठिकाणी ॲप्लिकेशन मेरिट नंबर या ठिकाणी राहणार आहे तर ते या ठिकाणी बघा बघा सर्वप्रथम S S C state level general merit list या ठिकाणी दाखवणार आहे, ज्याच्यामध्ये तुमचा हा मेरिट नंबर असणार आहे. त्याच्यानंतर स्टेट लेवल कॅटेगरीचे मेरिट नंबर या ठिकाणी जर तुम्ही कास्ट वगैरे असेल तर तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहे. त्याच्यानंतर S S C home district general merit number या ठिकाणी तुम्हाला दिसणार आहे, जे की तुमचा होम डिस्ट्रिक्टमधून नंबर किती आहे. त्याच्यानंतर बघा या ठिकाणी होम डिस्ट्रिक्टमध्ये जे काय तुमचं ॲप्लिकेबल असणार आहे ते या ठिकाणी दिसणार आहे. त्यानंतर मित्रांनो जसे थोडंसं तुम्ही स्क्रोल करता या ठिकाणी ॲडमिशन स्टेटस किंवा I T आयचं नाव किंवा ज्या ट्रेडमध्ये तुमचं ॲडमिशन झालेलं आहे तुमची संपूर्ण ॲडमिशन date या ठिकाणी संपूर्ण दिसणार. मित्रांनो ही खालील प्रक्रिया कधी दिसेल मित्रांनो, ज्यावेळेस तुमचा नंबर वगैरे लागेल तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहे. जसं की ॲडमिशन स्टेट असो, त्याच्यानंतर ॲडमिशन रिक्वेस्ट जर करत असताना काही प्रॉब्लेममुळे फॉर्म रिजेक्ट झाला तर तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहे आणि ॲडमिशन कॅन्सलेशन स्टेट सुद्धा या ठिकाणी तुम्हाला दिसणार आहे. ही मित्रांनो ही संपूर्ण प्रक्रिया बघा ज्यावेळेस तुम्ही ॲडमिशन करता त्यावेळेची प्रक्रिया राहणार आहे आणि तुम्ही हे संपूर्ण पेज तुम्ही या ठिकाणी प्रिंट स्टेटस रिपोर्टमध्ये क्लिक करून तुम्ही डाउनलोड सुद्धा या ठिकाणी करू शकता. जसे तुम्ही डाउनलोड करू शकता झाल्याच्या नंतर तुम्हाला या ठिकाणाहून तुम्हाला ती पी डी एफ पाहता येणार आहे. तर मित्रांनो प्रोव्हिजनल ॲप्लिकेशन मेरिट नंबर म्हणजे काय बघा, तुमचा state level general merit number म्हणजे पूर्ण महाराष्ट्रामधून जनरल मेरिट नेस्ट नंबर जो काय असणार आहे तो या ठिकाणी तुम्हाला दर्शवणार आहे, म्हणजे पूर्ण महाराष्ट्रातून तो राहणार आहे. आणि तुमच्या जिल्ह्यामधून तुमचा मेरिट नंबर किती आहे तो मित्रांनो या ठिकाणी राहणार आहे, असा त्याचा अर्थ होणार आहे मित्रांनो. मित्रांनो बघा आता सध्याला प्रोव्हिजनल ॲप्लिकेशन मेरिट लिस्ट आलेली आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला अजून दोन दिवसाच्या नंतर ती चेंज सुद्धा होऊ शकतं, म्हणून तुम्ही दोन दिवसाच्या नंतर परत एकदा या ठिकाणी पाहू शकता. मित्रांनो जसं डी बी ई टीचा या ठिकाणी आपण ऑफिशियल नोटिफिकेशन जर बघितलं मित्रांनो, आज आहे चार जुलै दोन हजार चोवीस सकाळी अकरा वाजता या ठिकाणी प्राथमिक गुणवत्ता यादी या ठिकाणी लागलेली आहे. जर या प्राथमिक गुणवत्ता यादीवर कोणाचे काही हरकती असतील तर मित्रांनो या ठिकाणी बघा तुम्हाला या ऑफिशियल वेबसाईटवर किंवा ऑफिशियल वेबसाईटवर दिलेल्या हेल्पलाईन क्रमांक किंवा नजीकच्या शासकीय किंवा ईमेलद्वारे तुम्हाला या ठिकाणी हरकती नोंदवण्यात येणार येतात मित्रांनो. जसे की बघा चार जुलै दोन हजार चोवीस सकाळी अकरा वाजेपासून ते पाच जुलै दोन हजार चोवीस संध्याकाळी पाच वाजेपर्यंत तुम्हाला या ठिकाणी हरकती नोंदवता येणार आहेत मित्रांनो. जर कोणी जर अशा प्रकारे जर हरकती नोंदवले तर त्याच्यामध्ये तुमचा मेरिट नंबर कमी जास्त होण्याची शक्यता असते मित्रांनो. पण सरळ या ठिकाणी जर सांगायचं झालं तर जास्त करून याच्यामध्ये काही मोठा बदल होत नाही. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी जर आपण बघितलं तर बघा अंतिम गुणवत्ता यादी जी काय होणार राहणार आहे मित्रांनो तर ती आहे सात जुलै दोन हजार चोवीस सायंकाळी पाच वाजेपर्यंत या ठिकाणी तुम्हाला प्रसिद्ध होणार आहे मित्रांनो. तर त्यानंतर अंतिम गुणवत्ता यादी आल्याच्या नंतर याच्यामध्ये कुठलाही बदल या ठिकाणी होणार नाही. आणि पहिली प्रवेश फेरीसाठी या ठिकाणी ज्यांचे नंबर लागलेले आहेत त्यांना चौदा जुलै दोन हजार चोवीस संध्याकाळी पाच वाजेपर्यंत या ठिकाणी त्यांना एस एम एस पाठवण्यात येणार आहेत मित्रांनो. ज्यावेळेस नंबर लागेल, नंबर लागल्याच्या नंतर तुम्हाला या ठिकाणी आपण थोडंसं स्क्रोल जर केलं आपण या ठिकाणी पंधरा जुलै दोन हजार चोवीस सकाळी नऊ वाजेपासून एकोणावीस जुलै दोन हजार चोवीस संध्याकाळी पाच वाजेस्तोवर या ठिकाणी तुम्हाला ॲप्लिकेशन तुम्हाला त्या ॲडमिशन त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला घ्यायचं आहे मित्रांनो. त्यावेळेस ॲडमिशन कशा पद्धतीने घ्यायचं, नंबर लागला किंवा नाही हे कशा पद्धतीने चेक करायला याच्याविषयी लवकरच मी माझ्या चॅनलवर या ठिकाणी व्हिडिओ घेऊन येत आहे मित्रांनो. चल मग चला तर मग माझ्या चॅनलवर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आतापर्यंत सबस्क्राईब करून घ्या आणि जो कोणी तुमचा I T आयच्या मित्रांनी या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म भरलेले आहे त्यांच्या माहितीसाठी हा व्हिडिओ या ठिकाणी शेअर करत चला मित्रांनो. तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर मला कमेंटद्वारे कळू शकता. धन्यवाद.